Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांची एक माणुसकी दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. कारण असं, पंच्याण्णव वर्षीय लीलावती ही महिला, त्यांच्याकडे कुणीच लक्ष देत नव्हतं. या महिलेची परिस्थिती जर आपण बघितली तर ती खूप वाईट होती. या महिलेकडे तिची विचारपूस करण्यासाठी त्या परिवारामध्ये सुद्धा कोणी लक्ष देताना दिसून आलं नाही. मात्र सुधाकर घारे यांच्या ही गोष्ट लक्षात येताच घारे युवा मंचाच्या वतीनं त्या महिलेला आधार देण्याचं काम युवा मंचानं केलं. सुधाकर घारे रात्री महाड येथील स्वराज्य वृद्धाश्रमाला फोन करून त्या महिलेला स्वतःच्या खर्चानं स्वतःच्या गाडीनं पोहोचवण्यासाठी व्यवस्था युवा मंचानं केली. त्यामुळं सुधाकर घारेंच्या ही गोष्ट लक्षात येताच त्यांनी सर्व यंत्रणा आपली कामाला लावली आणि त्या महिलेला वृद्धाश्रमात पोहोचवण्यात आलं. आधार देण्याचं काम आणि सामाजिक बांधिलकी जपणारे सुधाकर घारे या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणात दिसून आले. त्यामुळे सुधाकर घारे युवा मंचाच्या माध्यमातून अक्षय जाधव, आकाश शेळके, उस्मान शेख, निशांत जाधव, श्रवण पवार, गणेश कोळी, भीमा मजकूर, सोनू खान, जमील पटेल, कुणाल बोडेकर, सुजल शिंदे, जहांगीर शेख या तरुणांनी काम केलंय. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात सामाजिक बांधिलकी जपणारे घारे यांची चर्चा होत राहते.
मला मुलगा नाही, मुलगी नाही, कोण नाही आहे. मी अनाथ आहे. सुधाकर घाऱ्यांच्या लोकांनी मला आधार दिला. सुधाकर भावांना आशीर्वाद आहे.
नमस्कार, मी अनिकेत तांबे, स्वराज्य निवारा वृद्धाश्रम राजवाडी महाड रायगड संस्थापक. संपूर्ण महाराष्ट्रच भिक्षामुक्त करायचं असं खूप मोठं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी गेले दोन वर्ष मी प्रयत्न देखील करत आहे. महाड, माणगाव, पोलादपूर या तिन्ही तालुक्यातून एकूण एकोणपन्नास वृद्धांना आज हक्काचं घर मिळालेलं आहे. होय, स्वराज्य निवारा वृद्धाश्रम हे राय रायगड जिल्ह्यातील पहिलं वृद्धाश्रम आहे जे रस्त्याने फिरणारे बेघर, मनोरुग्ण, निराश्रित, निराधार मायमाऊलींना हक्काची सावली देत आहे. आणि माझी सामाजिक जबाबदारी, सामाजिक बांधिलकी जपत असताना ठाम पाठिंबा मिळणारे सुधाकर भाऊ घारे युवामंच कर्जत यांना प्रथमतः सलाम. होय, घारेदादांचा मला काल रात्रीच कॉल आला होता आणि लीलावती कोरबेकर या पंच्याण्णव वर्षाच्या माऊलीला दाखल करण्याबाबत आमच्या चर्चा झाली. दादांना मला नाही म्हणताच आलं नाही, कारण दादांच्या बोलण्यात समाजाप्रती प्रेम, सामाजिक जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकी स्पष्ट दिसत होती.
दादांनी स्वतःच्या अमूल्य वेळ ब- काढून त्या माऊलीला कर्जतवरून महाडला घेऊन आले. घेऊन आल्यानंतर त्या माऊलीने बहुतेक दोन ते तीन दिवस काही खाल्ले नव्हते आणि हे दादांच्या लक्षात येताच आश्रमामध्ये शिजलेलं अन्न लगेच स्वतः घेऊन एखाद्या मुलाने प्रेमाने भरवावं असं त्या माऊलीला भरवत होते. अक्षरशः डोळ्यातून पाणी काय थांबतच नव्हतं, कारण स्वतःच्या मुलांनी कचरा समजून फेकलेल्या माऊलीला या घारेदादांनी अक्षरशः मायेने हात फिरवत तिचं दुःख विसरण्यासाठी त्या दुःखावरती मायेची फुंकर घालत होते. खरंच प्रत्येक तालुक्यात असे नऊ तरुण अगर जन्माला आले तर कदाचित हा महाराष्ट्र भिक्षामुक्त लवकरच होईल. आणि सुधाकर भाऊ घारे या सर्व युवा मंच या कार्यकर्त्यांना माझा खरंच सलाम, कारण समाजाप्रती असलेली जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने जोपासत आहेत आणि असंच कायम संपूर्ण युवा मंचाचं कार्य अखंड महाराष्ट्रभर पसरित व्हावं हीच सदिच्छा. धन्यवाद. आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणि छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये मायमाऊली बेघर होताना दिसते, यापेक्षा दुःखाची गोष्ट कोणती असेल? होय, संपूर्ण रायगड जिल्ह्यातून महाड, माणगाव, पोलादपूर या तीन तालुक्यातून सध्या एकोणपन्नास वृद्धांना आपल्या या स्वराज्य निवारा वृद्धाश्रमामध्ये मी सांभाळत आहे. तसेच रस्त्याने फिरणारे बेघर, मनोरुग्ण, निराश्रित आणि निराधार मायमाऊलींसाठी स्वराज्य निवारा हे एक मायेचा आधार बनलेला आहे. सध्या तिन्ही तालुके भिक्षामुक्त होऊन आपण एकूण एकोणपन्नास वृद्धांना आधार देत आहोत. होय, आणि माझ्या या सामाजिक जबाबदारीची, माझ्या सामाजिक बांधिलकीची माहिती सुधाकर भाऊ घारे या युवा मंच कर्जत यांना मिळताच महेंद्र घारे दादांनी माझ्याशी संपर्क केला. कर्जतमध्ये सुद्धा लीलावती कोरबेकर या पंच्याण्णव वर्षाच्या माऊलीला कोणाचाही आधार नव्हता. दादांनी त्या माऊलीची संपूर्ण मला माहिती देताच माझ्याशी विनवणी केली की त्या माऊलीला आपल्या निवाऱ्यामध्ये दाखल करून घ्यावं. आमचा संपूर्ण संवाद झाल्यानंतर त्या बोलण्यातून मला महेंद्रदादांच्या बोलण्यामध्ये मायेची ऊब आणि समाजाप्रती प्रेम हे स्पष्ट दिसतच होतं. खरं तर मी त्या स्प मायेच्या प्रेमासाठी नाही म्हणताच आलं नाही आणि माऊलीला दाखल करण्यासाठी मी परवानगीसुद्धा दिली. दादांनी स्वतःचा अमूल्य वेळ काढून त्या माऊलीला कर्जतपासून महाडला स्वखर्चाने घेऊन आले. आल्यानंतर माऊलीला दाखलसुद्धा करून घेतलं. कदाचित त्या माऊलीने दोन तीन दिवस काही खाल्लेलं नसावं आणि अक्षरशः भुकेने तिची अवस्थासुद्धा बेकार झाली होती. दादांच्या ही बाब लक्षात येताच आश्रमामध्ये बनलेलं जेवण दादांनी स्वतः त्या मायेने त्या माऊलीला भरवलं. बघताना खरं तर डोळ्यातून आसवं थांबतच नव्हती. खूप भारी वाटत होता तो प्रसंग की एखाद्या माऊलीला आपल्या जन्मदात्या मुलाने रस्त्यावर बेघर केलं आणि कोण कोणाचा महेंद्रदादा मायेची फुंकर घालत होता. आयुष्य खचलेल्या आणि आयुष्य संपलेल्या माऊलीच्या वेदनांवरती महेंद्रदादांनी मायेची फुंकर घातली. माऊलीची जबाबदारी आपण एकत्र घेऊ असं आश्वासन देऊन संपूर्ण निवाऱ्याची जबाबदारी आम्हाला आश्वासनामार्फत आणि पाठिंबा, ठाम पाठिंबा देत त्यांनी आमचा निरोप घेतला. धन्यवाद दादा. तसेच सुधाकर भाऊ घारे युवा मंच कर्जत यांच्या सर्व संपूर्ण पदाधिकाऱ्यांचा खूप मोठा अभिमान वाटतोय. समाजामध्ये असे युवा मंच आणखीन जर कदाचित निर्माण झाले तर या महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमाची संकल्पना नायनास होईल. आणि युवा पुन्हा एकदा सुधाकर भाऊ घारे यांच्या युवा मंचाला मानाचा सलाम.